नमस्कार, शीतल मोहिते व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही आलेलो आहे pune road ला. तर आम्हाला खूप भूक लागलेली आहे, पण तसंच आम्हाला नाश्ता करायचा आहे, त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. तर चला, सर आणि आरू पुढं गेलेले आहेत, तर चला.
पूर्ण भव्य दिव्य जास्त असल्यासारखं ते असतंय ग. पाणी पाणी आपण आणले, बॅगमध्ये आहे माझ्या पाणी, एवढं काय तुझं. ऑक्सरवाडी मिसळच्या ठिकाणी आलेलो आहे आम्हाला आणि खूप मोठा आहे बघा हे. फर्स्ट टाइमच आम्ही आलेलो आहे इथं,
इथल्याला फर्स्ट टाइम आलोय ग.
म्हणजे इथं फर्स्ट टाइम आलोय. इथं त्यांच्या दुसऱ्या ब्रँचेस आहे तिथं आम्ही गेलेलो होतो. तर आता ऑर्डर दिलेली आहे, आता बघूयात आम्हाला कधी आज मोबाईलमध्ये येत होय. हो सर, आमच्या मोबाईलमध्ये येत आज.
बोला, काय म्हणता?
<laughs> काय ऑर्डर काय केली?
ऑस्कर वाडी स्पेशल मिसळ.
misal. हा, आता बघूया कधी येते. भूक तर लागलेली आहे भरपूर, होय का नाही? पाणी तर अगोदर आलेलं आहे. बॉटल एक एक घ्या,
मोबाईल तिकडे ठेव.
या साईडला ठेव, बघूया आता कधी येते.
आमचा नाश्ता
तसं आहे, छान वातावरण आहे बघा. आणि आज पावसाचं पण एवढं वातावरण असल्यामुळं ना उन्हाची तीव्रता अजिबात जाणवत नाही आज. छान वाटतंय आज. हा, स्वच्छ स्वच्छता वगैरे खूप छान आहे इथं.
अचानक का चाललाय तुम्ही?
काय तरी काम आहे रविवार आहे म्हणून चालू.
आलेली आहे आमची ऑर्डर, बघा किती छान आहे.
हा हा, चालेल.
काय काय बघा
येतोच का खायला? हा.
बघा, त्या तिघांचे तीन आमच्या इथं आहेत ताट. हे काय ताक आहे.
मिसळ कमी, बाकीच जास्त आहे.
तर चला या नाश्ता करायला या. नाश्ता कम जेवणच आहे, होय की नाही? <laughs> अरे नाश्ता कम जेवण ना.
हो, बरोबर आहे. येस.
या सगळेजण नाश्ता करायला.
चला या पटपट पटपट पट सगळेजण. तुमची बॉटल जरा इकडे ठेवता काय? तुमचं ताटच दिसत नाही. <laughs> आता दिसायला आलं सरांचं. तर चला चालू करूया, बघूया कसं कसं आहे. चालू करा तुम्ही आधी.
बादलीभर आमटी दिलेली आहे.
बादलीभर आमटी आहे. आता काय काय होतंय बघूया. तिखट आहे का कसं आहे?
कट्टाची आमटी आहे, कट्टाची.
कटाची आमटी.
अशा एक बादल्या आपण घरात पण घेऊया.
काय करायचं त्याचं आपल्याला? आपल्याला काय बादली भरून आरू म्हणते आपल्याला एक अशी बादली घेऊया म्हणायला घरात.
आपण misal केली की खायचं, बादली घेऊन
आणूया, चालते.
आपण ह्याच्या शिरूरमध्ये खाल्लेली बघा बाप्पा misal.
हे काय स्वीट आहे काय?
हो,
हे स्वीट, हे पण स्वीट आहे.
दोन प्लेट.
हे दोन स्वीट, दही, ह्या सगळ्या वाट्या बघा. आता काय मी सांगत नाही काय काय ते, तुम्हाला जेवढं दिसते तेवढी अशी हे ताट आहे. तर याचा आम्ही आता आस्वाद घेतो. तर बघा कसं वाटलं तुम्हाला ते. तर या, चला चालू करतो आम्ही. मी खाऊन बघतो कसं आहे. अरू छान. सर खाऊ देत बघा सरांना कसं वाटतंय. तिखट असलं तर मग मी थोडंसंच घेणार आणखी ते.
हा.
छान आहे. तर चला आम्ही पण घेतो. सरांनी तरी रिपोर्ट दिलेला आहे छान आहे म्हणून. ऑक्सरवाडीचे misal ही खूपच स्पेशल आहे, प्रसिद्ध आहे, म्हणून आम्ही मिसळच घेतलेली आहे. तर आम्ही आता त्याचा आस्वाद घेतो. तर चला या तुम्ही पण आस्वाद घ्यायला.
सावकार बोला की. <laughs> मी आता बघ साताराच्या पुढं आलोय. कुठं आहेस तू? येळत आहेस?
बर, रोडला जायच ना मग?
चला, आमचा नाश्ता झालेला आहे, छान मस्त होता.
कार पण काय करणार नाही, कार थांबणार नाही आता. हा.
तर नंतर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.
हा, तू आहेस घरी ना?
आणले आणले. तर चला आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.